येथे निमंत्रित करून या कार्यक्रमाची संधी दिली त्याबद्दल आई जोगेश्वरी जाखडी कला पथक सोगमवाडी आपला आभारी आहे. त्याचप्रमाणे या गणेश चतुर्थीच्या त्यांना त्यांच्या परिवारातील सर्व सदस्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी या ठिकाणी सांगावंसं वाटतं की प्रतिवर्षाप्रमाणे आपला हा कोकणवासियांचा या हिंदू धर्माचा आपला मोठा त्योहार म्हणजे गणेश चतुर्थी उत्सव. आणि मला वाटतं गणेश चतुर्थीचा उत्सवाचा आजचा हा शेवटचा म्हणजे शेवटची रात्र आणि उद्या बाप्पांचं विसर्जन. या 9 दिवसामध्ये आपण या गणेश चतुर्थीचा खूप सर्वांनी आनंद घेतला आणि बाप्पाच्या जयघोषामध्ये आपण सर्वांनी आनंद घेतला. परंतु हा आनंद आपल्याला पुढल्या वर्षापर्यंत टिकवून ठेवायचा आहे. प्रारंभे आरंभे मुळारंभे प्रार्थितो तुला जोगेश्वरी, हे विश्वकर्ते विघ्नहर्ते अलक्ष परते प्राणेश्वरी. I I I. Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. I I. विश्वाच्या रक्षपाळा जगताच्या प्रतिपाळा, विश्वाच्या रक्षपाळा जगताच्या प्रतिपाळा,
विश्वाच्या रक्षपाळा जगताच्या प्रतिपाळा, विश्वाच्या रक्षपाळा जगताच्या प्रतिपाळा.
आदेश मारो काळे काळा, वंदोया गौरी बाळा. आदेश मारो काळे काळा, वंदोया गौरी बाळा.
विश्वाच्या रक्षपाळा, जगताच्या प्रतिपाळा, विश्वाच्या रक्षपाळा.
देव श्री भार्गव राम कैलास गुरु गोविंद कवी सत्यवान कैलासवासी शाहीर मोहन रंगदेवते छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी अखंड भानुदास घराण्याचा
महाराज, माऊली, वस्ता वस्ता की माते महाराज, महाराज, जय जयकार असो.
हे शिवाजी. पक्षी गाणे गाती,
पक्षी गाणे गाती डोलती, पक्षी गाणे गाती, पक्षी गाणे गाती डोलती, पक्षी गाणे गाती.
आनंदले भक्त जन सारे, आनंदले भक्त जन सारे, करती जय जयकारा.
आनंद झाला खरा खरोखर, आनंद झाला खरा, आनंद झाला खरा खरोखर, आनंद झाला खरा.
तुझ्या येण्याने जीवनी आली आनंदाला वरती.